Bhoomiputra News, वास्तव बातमी.
नमस्कार, मी प्रीती विक्रम रणवरे. यावर्षी आम्ही महालक्ष्मी बुलेटवरती अ, देखावा सादर केला आहे. अ, गणपतीची मूर्ती आम्ही अ, भुईंज, तालुका वाई या ठिकाणाहून अ, आणत आहे आणि महालक्ष्मीसाठी पदार्थ आम्ही घरीच सगळे बनवतो. गणपती बसल्यापासून ही आमची तयारी चालू होत असते.
सूर निरागस हो गणपती. सूर निरागस हो.
वन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्. ऐकलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.